नमस्कार, मी प्रियांका आई मला भूक लागलीमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. स्वयंपाकघर म्हटलं की अनेक साठवणीचे पदार्थ येतात. उन्हाळ्यात पावसाआधी पापड, कुरडया, मसाले असे साठवणीचे पदार्थ आपण तयार करतोच. शिवाय वर्षभरासाठी मसाले, सुकामेवा, धान्यही साठवून ठेवतो. यासाठी आज आपण पाहणार आहोत काही टिप्स, जेणेकरून त्या गोष्टी आपल्या सगळ्या व्यवस्थित राहतील. पहिली टीप आहे आलं लसणाची पेस्ट जास्त काळ टिकण्यासाठी ती बनवताना त्यात थोडं मीठ आणि तेल टाकून हवाबंद डब्यात फ्रीजमध्ये ठेवा. दुसरी टीप आहे वाटणाचा मसाला जास्त काळ टिकण्यासाठी तो नीट भाजून मगच वाटा आणि साठवणीच्या डब्यात वरून थोडं मीठ टाकून फ्रीजमध्ये ठेवा. टीप नंबर तीन, कोथिंबीर आणि हिरव्या पालेभाज्या जास्त काळ टिकण्यासाठी त्या नीट निवडून कापडात गुंडाळून फ्रीजमध्ये ठेवाव्यात. टीप नंबर चार, साखरेत लवंग टाकल्यास तिला मुंग्या येत नाहीत. टीप नंबर पाच, हिरवी मिरची जास्त काळ टिकण्यासाठी ती फ्रीजमध्ये ठेवण्यापूर्वी तिचे देठ काढून टाका, त्याने ती जास्त काळ टिकते. टीप नंबर सहा, सुकं खोबरं फ्रीजमध्ये अथवा तांदळाच्या डब्यात ठेवलं तर लवकर खराब होत नाही. टीप नंबर सात, कडधान्य टिकण्यासाठी त्यांना तेल लावून कडक उन्हात सुकवून ठेवावे, त्याने ते जास्त काळ टिकतात. टीप नंबर आठ, सुकामेवा टिकण्यासाठी तो थोडा रोस्ट करून म्हणजेच थोडासा भाजून बरणीत भरावा. टीप नंबर नऊ, दूध आणि दुधाचे पदार्थ खराब होऊ नये यासाठी फ्रीजच्या मागील भागात ठेवावेत. टीप नंबर दहा, मासे अथवा चिकन फ्रीझरच्या तळाशी साठवून ठेवावे, ज्यामुळे फ्रीजला घाणेरडा वास येत नाही. टीप नंबर अकरा, फ्रीजमध्ये बेरीज टिकवून ठेवण्यासाठी त्या विनेगरमध्ये बुडवून ठेवाव्यात. टीप नंबर बारा, पावसाळ्यात साठवणीचे पदार्थ खराब होऊ नयेत यासाठी ते कडक उन्हात गरम करा. पापड, कुरडयांना ऊन दाखवलं तर ते लवकर खराब होत नाहीत.
अशाच नवनवीन टिप्ससाठी आई मला भूक लागली सबस्क्राईब करा व सपोर्ट करा. धन्यवाद.